लातूरमध्ये छावा संघटनेच्या विजय गाडगे यांना मारहाण केल्याप्रकरणी ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सूरज चव्हाण याच्यासह दहा जणांना अटक करण्यात आली आहे. लातूरमध्ये गेल्या आठवड्यात सुनील तटकरे यांच्यासमोरच छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना बेदम मारहाण करण्यात आली होती. त्याचे पडसाद राज्यात उमटले होते. ajitpawar यांनी सूरज चव्हाण याच्याकडून पदाचा राजीनामाही घेतला होता. आता लातूरमध्ये सूरज चव्हाण याच्यासह दहा जणांना अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मध्यरात्री पोलिसांनी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून सूरज चव्हाणला बेड्या ठोकल्या आहेत. छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार गाडगे पाटील यांच्यावर राष्ट्रवादी ajitpawar गटाच्या सूरज चव्हाण आणि काही कार्यकर्त्यांनी हल्ला केला होता. या हल्ल्यात विजयकुमार घाडगे गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर सध्या लातूरमधील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सूरज चव्हाण याच्यासह अकरा जणांवर लातूरच्या विवेकानंद पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले असून सूरज चव्हाण याच्यासह दहा आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.